बातमी आहे पुणे जिल्ह्यातून. श्रावणबाळ ज्याप्रमाणे काशी यात्रेला आपल्या वृद्ध आईवडिलांना घेऊन गेले, त्याचप्रमाणे निमगाव म्हाळुंगी गावातील माजी सरपंच बापूसाहेब काळे यांच्या संकल्पनेतून अल्पदरात मुंबई ते काशी विमान प्रवास, काशी, अयोध्या, प्रयागराज, चित्रकूट दर्शन यात्रा साठी निमगाव म्हाळुंगी गावातील एकशे साठ आईवडील तीर्थयात्रा घडवण्यासाठीचे आयोजन करण्यात आले. दिनांक अठ्ठावीस पाच ते दोन जून हा प्रवास असणार आहे. श्री जयेश दादा शिंदे, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी शिरूर तालुका यांच्यासह अनेक मान्यवर ग्रामस्थांनी या यात्रेला शुभेच्छा दिल्या. तसेच प्रथम सर्व शेतकरी बांधवांनी मुंबई ते वाराणसी काशीपर्यंतच्या विमान प्रवासाचा आनंद घेतला, म्हणून सर्व प्रवासी यांनी बापूसाहेब काळे यांचे आभार मानले, अशी माहिती दैनिक शब्दगंगाचे प्रतिनिधी शरदराव रासकर यांनी दिली आहे.
राम जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, संत ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. श्रीराम, हर हर महादेव, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज या ठिकाणी निमगाव म्हाळुंगीचे माजी सरपंच बापूसाहेबजी काळे यांच्या माध्यमातून निमगाव गावातील एकशे साठ रामभक्त प्रवाशांना आज या ठिकाणी निमगाव म्हाळुंगी पासून मुंबईपर्यंत, मुंबई ते काशी या ठिकाणी विमानाचा प्रवास, मुंबई विमानतळापासून काशी तीर्थक्षेत्र या ठिकाणी विमानाचा विमानाचा प्रवास होत आहे. तरी अतिशय आनंदमय वातावरणामध्ये ही यात्रा सफल होत आहे. अतिशय रात्रंदिवस कष्ट करून ही यात्रा होण्यासाठी यांनी अनेक दिवसापासून कष्ट केले. श्रावण बाळाने जसं आपल्या आई वडिलांची इच्छा पूर्ण करून ज्याप्रमाणे आपल्या आई आई आणि वडील अंध होते त्या वृद्धांना घेऊन आपल्या कावडीमध्ये कावडीमध्ये घेऊन तीर्थयात्रेला ने नेण्याचा त्या काळात ज्याप्रमाणे श्रावण बाळाने केलं त्याचप्रमाणे गावातील एकशे साठ लोक आई वडील आपले आई वडील समजून आपण त्याचा मुलगा समजून हे कर्तव्य बजावत बजावत असताना बापूसाहेब काळे यांनी अतिशय या सर्व लोकांना काशी तीर्थक्षेत्र, अयोध्या, चित्रकूट आणि आपण या ठिकाणी प्रयागराज ही यात्रा घडवली. धन्यवाद.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा, Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.